कशी वाटली? गाणं कुठलं आवडलं तुम्हाला?
गाणी सगळी चांगली आहेत. फॅमिलीसाठी अगदी उत्तम पिक्चर आहे.
मग तुम्ही प्रेक्षक अजून बोलवणार?
हा, येतील की, आम्ही बोलवणार. आम्ही बघितलं की आम्ही सगळीकडे सांगणार की खूप चांगला पिक्चर आहे. मला तर खूप आवडला पिक्चर.
ठीक आहे, चालेल.
पिक्चर खरंच खूप भारी आहे, नाही का? लोकांचा पुस्तक भेटतो आम्हाला भरपूर आणि मूवी सगळ्यांनी बघायला भरपूर गर्दी करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुझ्या रोलबद्दल थोडंसं.
माझा निगेटिव्ह रोल आहे. ॲक्च्युली विषय तर खूप दाखवला मी गुंड छेडछाडचा थोडा रोल आहे माझा, नाही का? तेवढं खूप भारी मस्त मूवी चालू आहे, नाही का? लोकांचा भरपूर भेटतं, गर्दी भरपूर आहे. अल्ताफ सरांनी पण काम भरपूर, नाही का, आम्हाला दिलं त्यामध्ये मूवीमध्ये गाण्यासाठी प्रोडक्शनमध्ये काम केलं.
ठीक.
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. अ, दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणे कसे वाटले तुम्हाला?
अ, एकदम मस्त सॉन्ग आणि अ, त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर अ, मी रेकमेंड करेन की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
धन्यवाद.